हरिओम ताई.
गुड मॉर्निंग, बोल.
मी पिंपरी चिंचवडवरून बोलते. मला ही लिंक विजयमाला कांते यांनी दिली होती. आम्ही म्हणजे मी आले इथे योगासनासाठीच आले होते, कारण आम्ही आमचा मोठा प-, दहा बारा जणांचा ग्रुप होता. आम्ही रोज सकाळी योगा करत होतो आणि नंतर कोविड नंतर ते सगळं बाहेर जाणं बंद झालं आणि जसं आम्ही योगा परत ग्रुप काय तो एकत्र होईना. अचानक कांतेनी बोल कांतेताई बोलल्या की मला एक लिंक मिळाली कोल्हापूरची आहे, त्यांच्या बहिणीने त्यांना दिली होती, तर योगाची आहे, आपण जॉईन होऊया म्हणून. त्या झाल्या त्या जॉईन. पण मी म्हटलं यो-, ऑनलाईन करायचं कसं जमणार असं म्हणजे सुरुवातीला असं वाटायचं. असं करता करता दहा दिवसांनी मी जॉईन झाले आणि मला नंतर आवडत आवडत गेलं, करत गेले. सुरुवातीला आम्हाला फ्युएल स्टेशनला एंट्री नव्हती, कारण अचानक मी एकदा जॉईन झाले तर मला ताई बोलल्या तुम्ही कसं काय जॉईन झाल्या, बाहेर व्हा. <laughs> म्हणून मग बाहेर झालो होतो आम्ही. आणि नंतर मग त्यांनी मला अफ्रेशची ओळख करून दिली. अफ्रेश घेतलं आणि नंतर मग न-, नंतर फ्युएल घ्यायला लागले. सर शेटे सर आले होते, त्यांच्याशी बोलणं झालं होतं. मग मी सुरुवात केली ती घ्यायला. वजन पण वाढलेलं होतं कोविड नंतर आणि मग ते क-, आपोआप म्हणजे योगासनं करता करता कमी आपोआप होत गेलं होतं आणि शरीराला पण आकार येत गेला होता, कारण बेडअप झालं होतं शरीर, थोडंसं दम लागायला सुरुवात झाली होती. आणि, अ, नंतर करता करता मग नंतर आम्ही मॅरेथॉनमध्ये भाग घेतला. मॅरेथॉनमध्ये भाग घेतल्यानंतर वजन, अ, कमी होत गेलं आणि दहा सतरा सोळा सतरा किलो वजन कमी झालं आणि, अ, म्हणजे खूप, अ, म्हणजे आनंद व्हायला लागला. आणि फ्युएल सेशन ऐकल्यानंतर तर बरंच नॉलेज, आणि ताटामध्ये कोशिंबीर सॅलेड तर असायचं, पण आम्ही जेवताना घेत होतो. जे आता इथे जे सजेस्ट केलं जातं ते सगळं वेगळं होतं, पाण्याचं वगैरे सगळं सांगायला सुरुवात केली, फरक पडत गेला. आणि नंतर आता मध्ये चा-, मागच्या एक मार्च मध्ये चाळीस मै-, वर्ष महिन्याची जी होत, चाळीस दिवसाची जी मॅरेथॉन होती त्याच्यामध्ये भाग घेतला. सुरुवातीला म्हटलं आता, आता किती वजन कमी होणार आहे म्हणून सुरुवातीला लक्ष नाही दिलं. आणि शेवटच्या दहा दिवसात ताई म्हणाल्या ज्यांचं वजन होत नाही कमी, पाच किलो वजन झालं तरी चालतं, म्हणजे चांगलं आहे, होईल म्हणून. आणि मग तिथून सुरुवात केली आणि खरोखरच साडेचार ते पाच किलो वजन तेव्हा वजन कमी आठ दिवसातच झालं होतं माझं. हे असं मला वाटलं होतं की आता नाही होणार म्हणून, पण ते झालं. आणि आता खूप छान वाटतंय, हलकं वाटतंय. आणि जिथे इथे जी सगळ्यांकडनं जे मिळतं नॉलेज ते खूप छान आहे, सगळ्यांनी घ्यावं असं वाटतं. सगळ्यांना सांगत असतो आम्ही. दोघी जावा जॉईन झाल्यात, एक पुतणी जॉईन झालेली आहे आणि मग विद्या कनुरे जॉईन झाली आणि तिचा जो बदल झाला त्याने तर मला खूपच आनंद झालाय. आणि म्हणजे एकात तरी म्हणजे फरक एवढा करू शकतो आणि सगळे त्यांना ओळखतात, माझ्या, माझ्याऐवजी तिलाच जास्त सगळे ओळखता आता तुम्ही. आणि सगळ्या Family मी धन्यवाद करते.
येस, चलो जोरदार क्लॅपिंग करू आपण स्मिता ताईंसाठी. स्वतःचा रिझल्ट आणि खरंच एकदा ठरवलं ना तर होतं, कारण स्मिता ताईंनी ठरवलं. ठरवण्यासाठी कुणीतरी पुश करावं लागतं आणि ते काम फक्त शतायुषी करते. शतायुषी वेगळं काही नाही करत. तुम्ही जे करत असता त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, त्याच्यामध्ये युनिक अजून कॉम्बिनेशन आपण कसे बनवायचे, या सगळ्या गोष्टी. आणि त्या बोलल्या ना विद्याताईंचा वीस प्लस पंचवीस प्लस केजीचा वेट लॉस आहे. किती भारी फिलिंग बघा, त्या कॅनडामधनं जॉईन असतात रोज, म्हणजे एवढं भारी फिलिंग असतं ना. मग आपल्याला समोरच्याला ज्या वेळेला आपल्याला काय मिळतंय याच्यापेक्षा समोरच्याला काय मिळालं आणि त्याला आपण निमित्त झालो फक्त, ह्या निमित्तामुळे जो आनंद मिळतो ना तो अवर्णनीय आहे, म्हणजे अवर्णनीय आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला नेहमी असं वाटत असतं ऑनलाईन आणि ऑफलाईन मधला फरक, ऑनलाईन आणि ऑफलाईन मधला जो फरक आहे ना तो लोकांना जाणवत असतो, पण अनुभूती घेतल्यानंतर कळतं की ऑनलाईन काय आणि ऑफलाईन काय. ही तर आताच्या पोझिशनवर सुद्धा आम्ही सांगत असतो. आणि स्मिताताई बोलल्या ना त्यावेळेला आम्ही एका वेगळ्या ग्रुप बरोबर काम करत होतो आणि त्या ग्रुपचा रूल होता की अरे जे फ्युअल इंटेक करतायत त्यांनाच पाहिजे. आम्हाला ते सगळ्या गोष्टी पहिला पटत पण नव्हत्या, सगळ्या गोष्टी होत्या ह्या आधीच्या आहेत एकदम फाउंडर. पण नंतर नंतर आपलं सेपरेट शतायुषी हा ग्रुप वेगळा केला आणि ह्याच्यामध्ये खूप भारी की आपल्याला जे देता येतं ते देऊ म्हणून तरी रोज सांगत असतो तुम्हाला की द्या लिंक, लोकांना हे पण मिळेना झालंय, लोकांना ऐकायला मिळेना झालंय, लोकांना बदलायचं आहे पण ते बदलायचं कसं माहिती होत नाहीये. आणि एक हेल्थ टॉक एक गोष्ट वाचल्यानंतर आमचा प्रयत्न आहे एक ग्लास जरी तुम्ही दिवसभरातनं पाणी वाढवलं तरी आम्ही आज जे सकाळी शतायुषीने एवढा मोठा प्रपंच साधलाय त्याच्यामध्ये तेवढं साध्य झालं की अरे चलो आपण आज उठल्यानंतर एक चांगलं काम केलं. आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे स्थापना ही शतायुषीची एवढ्यासाठी आहे, जे जे देता येईल ते ते देऊ, जे जे आमच्याकडे नाही मिळत ते तुम्हाला घ्यावं लागतं, एवढाच फरक आहे. ओके, चलो स्मिता ताईंसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करू आपण.